जंगली प्राणी नागरी वस्तीत शिरण्याचं प्रमाण वाढलंय. कोल्ह्यासह अनेक प्राणी गावालगतच्या उसाच्या शेतात आश्रय घेत असल्याचं स्पष्ट झालंय. सध्या उसाची तोडणी सुरू असल्यानं काही प्राणी नागरी वस्तीत येऊ लागलेत. कसबा बावड्यात असाच प्रकार समोर आलाय. बावड्यातील पिंजार गल्ली, वाडकर गल्ली आणि आजूबाजूच्या परिसरात एक कोल्हा फिरत असल्याचं निदर्शनाला आलंय. गवा, बिबट्या, रानडुक्कर, टस्कर हत्ती असे जंगली प्राणी अलीकडच्या काळात नागरी वस्तीत शिरू लागलेत. कोल्ह्यासारखे प्राणी उसाच्या शेतात आश्रय घेतात. कसबा बावड्यातील पिंजार गल्ली, वाडकर गल्ली परिसरात दुपारच्या सुमारास एक कोल्हा फिरत असल्याचं निदर्शनाला आलं. काही नागरिकांनी त्या कोल्ह्याचं चित्रीकरण केलं. शिवाय CCTV कॅमेऱ्यातही कोल्ह्याचा वावर स्पष्ट झालाय. गवा आणि बिबट्याच्या वावरामुळं नागरिक दहशतीखाली आहेत. पिंजार गल्लीत राहणाऱ्या संतोष तवार यांच्या गोठ्यातील रेडकावर कोल्ह्यानं हल्ला केलाय. या हल्ल्यात रेडकाच्या तोंडाला जखम झालीय. एकूणच कोल्ह्याच्या वावरामुळं कसबा बावड्यात भीतीचं वातावरण पसरलंय. बावड्यातील रेस्क्यू फोर्स टीमच्या सदस्यांनी या कोल्ह्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.